आपली लय अपेक्षा नाही आपलं नाव म्हणजे जास्त मोर जावं म्हणून.
त्या हां, हां, हां.
हा हा जगाला घेऊन जायची अपेक्षा. कमिटीने दिली सहमती तर न्यायची गाडी, नाही तर नाही न्यायची माघारी कधी.
हं, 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 हं,
अजून कुठल्या कॅमेऱ्या पुढे नाही जात तर वायदेशिवाय काय चालतच नाही बघा आता.
हं, हं,
दुसरी जी आहे ती ती सहजासहजी म्हणलं तरी ती 40,000 मागते मोठ्या बैलाला. शक्यता पैर कोण कोणाला जुळवून देत नाही.
हं, हं,
सहजासहजी ह्या क्षेत्रात कोण कोणाला देत नाहीत पैर.
हं, हं, हं,
ज्याची पोळी भाजेल तिकडंच पळत्यात गाडी.
हं,
मार्ग खायचं होईना त्या संग, पण ती बैल घालायचा नुसतं असं गुलालासाठी सगळ्याची पळापळी झाली चालू.
हं, हं, हं.
नाही ती म्हणणार आता 2000 द्या, 1000 द्या, 1500 द्या, मग आपल्याला ते काय बसू शकत नाही.
हां, हां,
आणि आपली गाडी म्हणणार यांची गाडी काय लय पळत नाही, कशाला बसावं.
हां, हां, हां.
जास्त हे मोठ्या ह्याच्यात जाणं म्हणजे खर्चाचं काम आहे, त्यात काही परवडणार नाही.
हं, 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 हं.
पण गरीबासनी परवडणारच नाही, करणारा नाद आपला असाच करावा.
बरोबर. हं, हं.
हे <clears throat> लहान वासरू घेतलेलं आहे आम्ही आता, नवीन आणले.
हां, हां, हां. नाव काय?
नाव ह्याचं शिवाय.
बर. किती दिवस झालं, कुठून घेतलंय?
हे डाकणीतून घेतलेलं आहे.
हां, हां, हां,
एक गरीब गडी होता, त्याच्यापाशी होतं, म्हणलं आपल्याजवळ जरा काय तर निगा होईल थोडी म्हणून घेतलेला आहे.
हां, हां. बर बर.
जरा चांगला आहे, पळायला बी चांगला आहे आणि खिलार जातीतला असल्यामुळं चांगला आहे, काम करतंय चांगलं.
हां, हां, हां. बर. फेर तुम्ही बघितलं टाकून फेर?
हो, फेर टाकल्यात ह्याला, चांगलं पळतंय.
हां, हां. बर बर. किती महिन्याचा आहे?
त्याची ही आता आहे 11 महिन्याचा आहे.
बर.
11 महिन्याचा आहे.
हां, हां. कुठल्या जातीत मोडते का?
ही खिलारमध्ये आहे, पण जरा थोडं साधं खिलार आहे.
हां, हां, हां. साधं केलं.
पण चिकाट आहे जास्त म्हणून घेतलंय आपण.
बर बर बर. हां,
आपल्याकडे होती पहिली तिकडं अशी म्हणजे मैसुरी बी.
हां. हे एक्स्ट्रा घेतलं.
पण आपली साधं म्हणून एक घ्यावं म्हणून बदल म्हणून घेतलेला आहे.
हां, हां, हां. बर बर. तिकडं कुठला आहे चला दाखवा.
इकडं ह्यो ही चितार म्हणून घेतलेला आहे आपण आता दीपावलीच्या आधी.
हम्म, हम्म, हम्म. खरेदी आहे.
ह्यो खरेदी आहे, ह्यो आहे 65,000चा.
हम्म, हम्म. बर.
ह्यो गेल्या वर्षी वर्षभर ऊस आला होता.
हां, हां, हां.
एक वर्ष ऊस वाढलाय, 600 टन ऊस वाढलाय गेल्या वर्षानं घंटा गाडीला.
गाडी घंटा गाडीला. बर बर.
तो मालक म्हणला, नाना तुमच्या दावणीला न्या, जरा त्याला आराम बी भेटेल, अशी कमी कमी काय फेर फेर टाकायला जरा पळतो बघितलाय म्हणजे आम्ही कवा कवा.
हां, हां. बर.
त्याला आणल्यापासनं चांगलीच काम करतोय ती.
हां, हां, हां. बर बर बर.
आपलं प्रत्येक वासरासंग गाडी बांधूनच पळायला लागला आता.
हां, हां, हां.
कधी आवताला बी असतो आदन मधनं, सुट्टी असली गावताला, आवत नसला की तर मग मागितला कोणी तर आपलं देतो आम्ही वासरासनी.
हां, हां, हां. बर. हां, हां.
हे जी कुठली जात आहे?
हे जे प्युअर खिलार आली.
प्युअर खिलार.
प्युअर खिलार आली.
शिंग ही ती जरा थोडीशी अशी ही आहे त्या.
हा, शिंग आहे ती. प्युअर खिलार म्हणलं की आली शिंग त्याला.
बरोबर आहे.
मोठी येणारच की थोडी. पण जातबाज बैल, पिशारी जास्त आहे.
बर बर. वय काय आहे त्याचं?
वय आता जुळलेला आहे, एक 4 महिने झाला जुळून.
बर. आतापर्यंत किती मैदान
5-6 मैदान झाली याची. चांगला पळतोय हातात धरून सगळ्यासनी.
बर बर.
वासरासनी काम करतोय, जाऊ देत नाही वासरासनी कसलाच.
बर बर. आता जरा पलीकडे जाऊया. असंच उभा राहा तुम्ही. इकडे काम करू.
ह्यो टायगर.
बर बर. म्हणजे ह्या तुमच्या गोठ्याची आणि तुमची शान म्हणलं तर काय हे होणार नाही.
टायगर हा. मेन आमचा टायगर सगळ्याचा.
म्हणजे हे घरच्या गायचं आहे का कसं?
नाही नाही, ह्यो आम्ही पुण्याला होता. पुण्यातून माझ्या जोडीदार आहे राजू फरतडे म्हणून वाकीश्वर.
बर बर.
त्यांच्यापासून मी म्हणलं आयला ना आमच्याकडे बैल नाही ती, वासरू एखादं घेतलं तर त्याला शिकवाय बैल नाही, एक बैल द्या.
हा हा. हा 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 हा.
ती राजू नानांनी एक ओळख म्हणून आपली ही दिलाय आपल्याला.
बर बर.
एकदम कमी किमतीत आणि शाना बैल दिला.
हा हा. बर बर.
याची बी 65चीच खरेदी खरं.
हा हा हा.
पण
काय म्हणजे टायगरचं वैशिष्ट्य काय आहे?
टायगरचं वैशिष्ट्य दोन्ही खांदी कडनी पळतो आणि वासर बिसर सांभाळून घेतो चांगलं, त्यामुळं काय त्याला भारी वाटतं त्याचा.
हा हा. हा हा.
आम्हाला मागत होती लय जण, विकत द्या विकत द्या, नाही म्हणलं आमच्या सगळ्या घरच्यांची इच्छा आहे, द्यायचा नाही त्याला.
बर बर.
म्हणून ठेवलाय.
हा हा. हे जी कुठली जात आहे?
ह्यो खिलार आपली गावरान खिलार Mysore mix cross.
Mix cross.
म्हणजे एकदम गावरान खिलार, त्याला म्हैसूर मिक्स आहे, त्यामुळे ते असा झाला.
हा हा. बर बर. हा हा. याचा कलर ही ती जरा वेगळंच आहे.
कलर वेगळा आहे.
शरीराची
गावरानमध्ये ती मोडतोय ना असाच.
हा हा.
ती आपल्या भागात नाही ती, तिकडे मोडते ती लातूर नांदेड तिकडल्या भागातली.
हा हा हा. बर बर. हा, हा, हा.
अशा.
पलीकडचं.
हा, ह्यो साजन.
बर.
हे दोन्ही खांदी फिट पळतोय.
बर.
स्पीड नाही, घेतलेलाच आहे आपण.
ही कुठला घरच्या गाईचा का? सगळ्या तुमच्या खरेदी जाईल?
सगळ्या खरेदी जायच्या टोटल. घेतलेलाच आहे आपण.
कुठनं घेतलाय का?
ह्यो बनगरवाडीतनं घेतलाय, पलीकडल्या बोजलिंगच्या पायथ्यासनी.
बर बर.
बारका असताना आणला होता.
किती महिन्याचा असताना?
आता आणताना होता एक 10 महिन्याचा असेल.
बर बर.
10 महिन्याचा असताना घेतला होता.
हम्म, हम्म, हम्म.
तो बी चांगलं काम करतोय बऱ्यापैकी पण.
हम्म, हम्म. कितीची खरेदी आहे?
हम्म?
ही किती?
ही 18,000ची आहे.
बर. 10 महिन्याचे असताना.
हा, 10 महिन्याची असताना 18ला घेतला होता.
हा हा हा.
आता वय काय आहे?
आता झाली की 2.75 वर्षाकडे आलाय आता.
बर बर. कुठं कुठं पळावला याला?
अडीचच्या याला लय पळवला नाही आम्ही. आता पळा बाहेर काढलाय.
बर बर.
याला बारका होता, एक दोन मैदान केलं, तेव्हा घरीच होता जास्त दिवस.
हा हा हा.
आता दोन तीन मैदान काढलाय, चार मैदान काढला बाहेर.
हा हा हा.
चांगला पळतोय दोन्ही खांदी बाहेरनं.
बर बर. तिकडं चला.
या. ह्यो शंकर आमचा.
बर.
ह्यो बंदीच्या काळात फेमस होता. पण बंदी असल्यामुळे काही ऐकला नाही ह्याला.
काय वैशिष्ट्य काय आहे शंकर?
ह्याचं वैशिष्ट्य एकच आहे. याला कुणीकडे बी तोंड करून सोडला तर फाटीकडे जित.
हा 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 हा.
फाटी सरळ धरतो. कसलं बी वासरू नवीन घाला याच्याकडं.
हा हा हा.
कसं बी घाला ते सरळ जाणार. आता पण तर ह्याचं रेकॉर्ड आहे, बाहेर कवा गेला नाही.
बर बर.
ह्याचं रेकॉर्डच आहे.
हा हा.
पण पक्षी जास्त येडा बैल आहे.
हा हा.
सुट्टी बिटी याला काय कळत नाही, माणसाला दाबतच नाही.
हा हा.
त्यामुळे लय फेऱ्यात नसतो. आमची घरची तेवढी आम्ही दोघं तिघ जणी असलो की त्याला जमत मग. ते सवयवर त्याला जास्त माणसं असली की थांबतच नाही मग.
स्वभाव जरा थोडासा रागीट.
स्वभाव तापड आहे, दिसायला गरीब पण तापड जास्त आहे.
हा हा हा.
त्यामुळं.
हे कितीची खरेदी आहे?
हे 13,000चा.
बर.
हा, बंदीच्या टायमाला फुल स्पीडचा बैल हो.
बर बर बर. किती वय असताना तुम्ही याला घेतला?
आम्ही घेतला होता एक 12 महिन्याच होतं, वर्षाचं.
बर बर.
वर्षाचं होतं.
हा हा.
घेतला होता.
मग आता वय काय आहे?
आता आम्ही घेऊन 4 वर्ष झाली.
बर.
त्याला 4 वर्ष झाली क्लिअर.
हा हा.
पण शान आलंय सगळ्यात. आमची वासरं सगळी ह्याच्याकडे शिकते.
हा हा हा.
नवीन हा, आणि गावातली बी कोणाची इकडे तिकडे असली नवीन बी कुठलं दिडवागवाडीचं कोणाचं आलं वा मसाईवाडी इथं आसपासची, एखाद्या नवीन आलं तर त्याकडनं फेरा टाकून देतो ह्याच्यावर आम्ही.
शिकायसाठीच ठेवला का? हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर बर. हा हा.
पण याला
आता याला मागणी वगैरे काय आली का?
ह्याला मागते ती भरपूर, पण विकायचा नाही ना.
हा. हा हा हा.
नाही नाही, विकायचा नाही याला.
बर.
याला आपल्या घरीच ठेवायचा, मारत नाही कोणाला महत्वाचं म्हणजे.
आता ही सगळी बैल हिथंच असते ती का दुसरीकडे बांधायला असते, म्हणजे कसं?
नाही, उन्हाची दुसरीकडे असते, संध्याकाळची हिथं असते.
बर बर.
संध्याकाळची हिथंच असते ती. उन्हाची ती आता उन्हाळा भरपूर असल्यामुळे उन्हाळ्याची जी अशी झाडाच्या सावलीला बांधतो वा, वेगळी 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 प्रत्येक जसं बांधाय भेटेल तसं.
बरोबर. हा, हा.
अजून काय गोठ्या बिट्याचं काय नियोजन नाही आपलं.
बर.
अशीच असते पावसाळ्यात बाहेरच.
हम्म, हम्म.
त्या काय निवांत.
आता एवढंच आहे का दुसरं अजून काय आहे तुमच्या गोठ्यात? दुसरं पण काय तुम्ही नाही करताय?
नाही नाही, काय शेळ्या बिळ्या आहे आपल्या ती.
बरोबर.
तेवढं लागते त्या शेतकरी म्हणलं का.
नमस्कार. सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमची ओळख करून द्या ना.
माझं नाव विलास बजरंग झिमल, गंगोती.
हम्म, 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 हम्म. कधीपासून नाद करताय?
हे आम्हाला बंदी बंदी चालू झाल्यापासून नाद लागला.
एक आपलं असंच बैल होती पहिल्या अवताची, त्या मागे एक वासरू म्हणून आपलं घ्यावं म्हणलं होतं. नादान ते आपले फेर काढत होती गावातली बैलवाली, त्यांच्यावर आपलं फेर काढून चांगलं तयार झालं. ती पुन्हा आम्ही चांगल्या पैशाने दिलं, ते आम्हाला नाद लागला त्यात पुन्हा. गरिबीतनं आपलं चांगलं नाद लागला. त्याच्या पुन्हा बरीच आम्ही 7-8 वासरं विकली आपली वरची वरची अशी. आपल्याला लय खर्च कमी करून चांगल्या पद्धतीत दिली.
आता किती येते दावणीला?
आता 2 बडाव आहे ती, 3 आपली रेसलचे चांगले मैदानाला असते.
नाव काय काय आहेत?
नाव एकाच आहे शिवा, बारक्या वासराचं. मोठ्या बडाव एक आहे त्याचं चितार आहे. एक टायगर, एक साजन आणि एक शंकर म्हणून आहे, ते शिकवाय असतो.
बर बर. आता याचं नियोजन कसं कसं असतंय?
नियोजन आता आहे, काही जोडीदार आहे तर बाहेरच आपलं, त्यांच्याकडे ती कधी बघते, ती कधी मी बघतो.
बर बर.
लागल तसं आपलं जुळवतो आपलं गाड्या.
हा हा हा. ह्याला आता सकाळपासून तुमचं ह्याचं नियोजन कसं असतंय की बाबा?
सकाळपासून आपलं सकाळ पहाटे उठायचं 5 वाजता.
हा हा.
सगळ्यासनी दोन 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 टप घालायचं कुटीचं.
बर.
11ला पाणी दावून आपली बांधायची सावलीला, मैदान असेल त्या दिवशी पहाटे उठायचं, कुटी घालायची, घेऊन जायचं.
हा हा. तुम्ही ह्याला गोट्यात असते का आपलं कसं?
नाही नाही, अशी उघड्यावर असते. अजून गोट्यावलं नियोजन नाही आपण काय एवढं, आपलं गरिबीतनं चाललंय सगळं, त्यामुळं गोट्याचं काय एवढं नियोजन नाही अजून.
हा हा हा.
बघू हळूहळू का होईल तसं, काय जरा ह्यात बरं झालं तर शक्यता काय खर्चच वाटतोय, त्यामुळे बरं होण्याची काय गॅरंटी नाही सहजासहजी.
हा हा. हा, हा,
इकली ते आपण आता मागल्या एक 2 महिन्याखाली एक कैची म्हणून दिली.
बर.
दत्ता पाटकळ म्हणून सातारवाला येतं, त्यांना एक कैची म्हणून दिली आपण.
बर.
त्यांच्या पैसे चांगलं पळते.
कशा पाय दिलं म्हणजे काय विषय होता?
नाही, आपल्याला काय ते जास्त गरिबी असल्यामुळं खर्च होत नाही, पुढला खर्च जे होत नाही.
हा, हा.
आता त्यांच्याकडे कसं आहे, त्यांच्याकडे बैल आहे ती, ती 2 रुपये घालून बैल त्या वासराला घालून पळवू शकते ती.
बर.
आता त्यांनी इथनं नेल्यावर अमरापूरला बैल घातला चांगला, एक एक नंबर केला अमरापूरमध्ये.
बर. हा, हा,
तसं आपण करू शकत नाही, आपण फेर टाकूनच होतो ना आता होतो त्याला.
हा, हा.
मग आता
कितीला दिला ती?
ती दिला 1.5ला.
बर.
1.5 पत्र दिला आपला.
तुमच्या मनात नव्हतं तरी सुद्धा म्हणजे परिस्थितीच्या ह्याच्यामुळे तुम्ही.
हा, त्याने आपला त्यांना रेसल टाकून दिली, त्यांना पास पडला, त्यांनी घेतला आपला.
हा हा हा. हा हा. आता तुमच्या दावणीला 5 आहे, त्यातलं तुमचा आवडता बैल कुठला आहे?
त्यातला आवडता सगळी चांगली जायची आपली. काय आता कसं आहे, ती एक दोन आवताची आहेत, ती बी आवत बघून रेसलला चालते ती. आणि दोन दोन वासरं आहे ती काय अजून आता अशी काढायला लागलोय आम्ही बाहेर. पण जास्त टायगर आपला रोज असतो मैदानाला, प्रत्येक जिथं मैदान आहे तिथं रोज नियमान आहेच.
हा हा हा
कोणाला बी आपलं ग्वारगरीबासनी देतो आम्ही.
बर बर बर
आमचं नसलं, ज्या दिवशी आमचं पळवाय नसेल त्या दिवशी कोणाला तरी आपलं खर्चा पाण्यावर घेऊन जावा म्हणतो.
हा, हा.
असं काय जास्त त्याला हे करत नाही.
किती म्हणजे घेता, म्हणजे कसं काय म्हणजे किती घेता वायदी?
हम्म? काय 1000-2000 रुपये आपलं देते ती आपलं त्याच्या वैरण काडी पुरतं.
हा. बर बर आता तुम्ही जर बाहेर पैरा दिला तर तुमच्याकडनं मागते ती का म्हणजे असं वायदी वगैरे?
हो.
हा.
मागते ती. आम्हाला बी म्हणते ती काय 1000, 500, 2000 द्या तुमच्या हिशोबाने, तुम्ही जसं घेता तसं आम्हाला बी द्या. आम्ही एखादा बैल मागितलं तर.
हा हा
आम्ही कसं आहे, आम्हाला जास्त जोडीदार असला तर आम्ही बैल तसाच देतो आपलं.
हा हा
ते त्यांचा बी आम्हाला जे खांद्याला खांदा पटल त्यांचा घेतो आम्ही आपलं.
बर बर.
असं असतं, म्हणजे आपलं एकदम कमी ह्याच्यात खेळतो आम्ही.
पैसे घ्यायचं कारण काय खरं सांगा मला म्हणजे.
पैसे म्हणजे कसं आहे, आता सगळी मोठी काय मोठ्याला मागाय गेलं तर गोरगरिबाला बैल देत नाही ती मग.
हा हा हा
त्यापेक्षा आपलं आपलं बी त्यांच्या मागं चालू द्या हळूहळू आपलं 1000-500.
हम्म, हम्म, हम्म. सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हणता की तुमची परिस्थिती नाही म्हणून एक थोडासा हे विषय आहे. आतापर्यंत कुठलं कुठलं पैर झालं ते?
पैर झालं भरपूर आता, तसं 2 वर्ष झालं बैल आपल्या जवळ आहे.
हा हा
तर आता काय प्रत्येक मैदानात वेगळाच पायरा असतो, काय एक गाडी कधी पळाली नाही कधी आमची ठाम, म्हणजे तीच गाडी म्हणून कधी पळाली नाही डबल.
हम्म, हम्म. आणि सगळ्यात महत्वाचं नाना ते तुम्ही तुमच्या नावावरती आजपर्यंत गाडी कुठली हे केली नाही, काय विषय आहे?
नाही, कसं आहे, आपण दुसऱ्याला बैल दिलेला असतो, त्यांचं नोंदणी असती, त्यांचं सगळं असतं, म्हणजे आपल्याला बी नको वाटतं ना, त्यांचं बी नाव राहावं बाबा, त्यांच्या गाडी नावावर पळाली ही समाधान आहे आपल्याला जास्त.
हम्म, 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 हा,
आपली लय अपेक्षा नाही आपलं नाव म्हणजे जास्त मोर जावं म्हणून.
हा हा हा
हा जगाला घेऊन जायची अपेक्षा आणि अशा मताचा आपण माणूस आहे.
हा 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 हम्म, हम्म,
आपल्याच नावावर पळावे अशी काय मोठीपणा नाही कधी.
हा हा हा
आणि कधी आपली गाडी लागली तरी बी आपण असं वर्षच म्हणजे कधी एन्जॉय बिन्जॉय जास्त नसतो, काय नसतो.
हम्म,
म्हणजे कमिटीने दिली सहमती तर न्यायची गाडी, नाही तर नाही न्यायची माघारी कधी.
हम्म, हम्म,
बाबा घासाघाशी झाली न मग तंडत बसा कमिटी, अजून कुठल्या कॅमेऱ्या पुढे नाहीच आपण.
हम्म, हम्म, हम्म,
तर म्हणजे कमिटीच्या पुढे कॅमेऱ्याच्या मोर कधी नाहीच गेलो बाबा.
हम्म,
माझी गाडी अशी झाली आणि त्याची फॉल झाली आणि माझी पुकारली तर गाडी निकालाला न्यायची माघारी, नाही तर निकालाला न्यायची नाही.
हम्म.
अशा मताचा माणूस आपण, म्हणजे सगळ्यात संयम.
वायदीबद्दल काय सांगताल, म्हणजे काय खरंच आत्ताचं जे वातावरण बघताय तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये, काय सांगचाल म्हणजे कसं?
आता कसं आहे, वायदीबद्दल म्हणलं तर वायदीशिवाय काय चालतच नाही बघा आता. नाही म्हणलं तर आता आम्ही सुद्धा जर आम्हाला म्हणलं ना काय देत नाही तर आम्ही म्हणतो राहू द्या, दिवसभर झटत जाण्यापेक्षा काय घरी बसलेलं बरं आपलं, मग काय येणं बी नाही जाणं बी नाही, निदान बैलांचा खर्चापुरतं तरी निघायला पाहिजे. आणि दुसरी जी आहे ती ती सहजासहजी म्हणलं तरी ती 40,000 मागते मोठ्या बैलाला. त्याच्यामुळं आपण बी थोडंफार आपलं त्याच्या खर्चापुरतं येण्या जाण्याची कोण सोडणार असते ती, कोण ड्रायव्हर असतो, कोण आलं गेलं असतं, त्यांचंच आपलं चहा पाणी भागवायचं आणि यायचं आपलं. आपण काय घरी त्याला खर्चत नाही त्यांचे पैसे घेऊन.
तुम्ही मैदानाला बाहेर जाता, एका मैदानाला तुम्हाला खर्च किती येतो असं म्हणजे जर घरचा साज पळवला, तुम्ही पळवता का घरचा साज?
घरचा साज पळवला तर 5-7 हजार रुपये येतात खर्च. 2-3 हजार भाडं जातंय लांब जायचं म्हणलं तर. पुन्हा ड्रायव्हर 2 नोंदणी आल्या, 1000 रुपये नोंदणी म्हणतो 2,000, 5,000 झालं. आणि काही पोरासनी चहा पाणी 1000-1200 रुपये जाते, 5-6 हजार रुपये जातात सहज.
पायऱ्याचं नियोजन कोण करतं?
पायऱ्याचं नियोजन आहे बाहेरचं काय 1-2 जोडीदार आहेत, 2-3, ती कधी कधी बघू लागतात, आणि जास्त आपणच बघतो पहिल्यापासून.
बर बर.
म्हणजे पहिलं मूळच आपणच हे केलं, नियोजनाला सुरुवात केली. आता म्हणलं दुसरी काय आपल्याला करून, आणि शक्यता पैर कोण कोणाला जुळवून देत नाही, सहजासहजी ह्या क्षेत्रात कोण कोणाला देत नाहीत पैर, ज्याची पोळी भाजेल तिकडच पळत्यात गडी. त्यामुळे आपणच पहिल्यांदा स्टार्ट केला, त्यात आपण सक्सेस झालो आपलं पायऱ्यात. आता काय गाड्या दुसऱ्याच्या बी गाड्या आपण जुळवतो, असं काय वाटलं तर.
नाही आता पायऱ्याबद्दल जरा म्हणजे कसं आहे की आत्ताच पैर म्हणजे पहिल्यासारखं असं टिकत नाही, काय सांगता?
देतो जुळवून. नाही नाही टिकत नाही. आता ती कसं आहे, हे सगळी नवीन स्पीड आहे. आज पळाला का दुसऱ्याचा एक नंबर दिसला का त्याला मागणी पडते लगेच, एका मैदानात एक नंबर केला का मागणी लगेच पडते त्याला. मग ती मार्ग खायचा होईना त्या संग, पण ती बैल घालायचा नुसतं असं गुलालासाठी सगळ्याची पळापळी झाली चालू. पण जशा गाड्या टिकून पळत होत्या पहिल्या तशा पळाल्या तर अजून लिंक लागल चांगली, शिस्त लागल बैलांची पळण्याची. ही जरा कसं होतंय, नवीन नवीन बैला संग नवीन नवीन पायऱ्या तेवढं गती धरते ती बैल, पण दुसऱ्या फेऱ्याला फसाकते लगेच, दुसऱ्या फेऱ्याला ती गाडी जुळू शकत नाही त्यांची, असं होतंय. आणि जी गाडी खरं टिकते तीच माणसाने जरा टिकवून धरावी थोडी, 4-2 पैर तर तिच्या होत, आज सिस्टीम आहे त्याची.
आता ना ना तुम्ही म्हणता की 5 आता तुमच्या ह्याला बैल आहे ते, कसं आता एवढ्याच नियोजन करायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही. ह्याला खायला म्हणा, ह्या त्या गोष्टी कसं काय तुम्ही मॅनेज करताय की?
हो. करायचं असं आपल्या शेतात नाही हाय पाणी बिणी जरा वाईट थोडं, त्याच्या आपलं वैरण काडी हो बागते घरचं काही विकत घेतो.
हम्म, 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 हम्म. काय काय असते खायला याला?
खायला काय आट्याच पीठ.
हा हा
पण सदर आमची ओली वैरण असती कायम, त्यामुळं लय आम्ही म्हणजे मटेरियल जास्त नाहीच आमच्या बैलासनी.
हा. बर बर.
मटेरियल अपुरच असतं.
हम्म, हम्म,
जास्त काय खाजगी असं दूध अंडी तसलं काय लागत नाही.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे घेतच नाही आपण, नाही नाही, कमी आपलं कमी खर्चातच चालू असतं सदैव, बचत खर्च.
हा. हा हा.
जेवढा बचत होईल तेवढा करायचा.
बरोबर आहे.
कधीच असं म्हणजे आणि त्यांच्या बैला बरोबर बैल पळते तीच.
हम्म, हम्म, हम्म,
कमी जरी चाललं तर त्यांच्या संग रोज पळते तीच.
हम्म,
ती कायच असतं डाळी ही ती ह्याव चारा त्याव चारा असं लय असतं, तसलं काय आपला विषय नसतो.
हम्म, हम्म. बर बर.
कमी.
आतापर्यंत तुमच्या दावणीला किती बैल तयार झाले ते?
आता बैल 10-12 बैल गेली आपल्यापासून, चांगली वासरं चांगली तयार होऊन गेली.
हम्म, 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 हम्म.
10-11 बैल गेली चांगली होऊन.
बर बर बर. आता गाडीला जर घरचा साज पळवला तर ड्रायव्हर कोण असतंय, काय कसं काय नियोजन असतंय?
गाडीला ड्रायव्हर असते ती ती संतोष विरकर एक आहे म्हणून मसायवाडीचा, मग ती राजू ड्रायव्हर एक आमच्या गावातला आहे, ती असतो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
ड्रायव्हर आम्ही म्हणजे असं असतं की बाबा ज्या वेळेला मोकळा गावल त्यालाच घ्यायचं आपला बोलवून.
हा हा हा, असं काय फिक्स नाही.
असं म्हणजे निश्चित नामांकित ड्रायव्हर काय आपल्याला भेटत नाही.
हा हा.
आणि ही बी बारकड
काय विषय हो, म्हणजे नामांकित ड्रायव्हर का भेटत नाही, म्हणजे काय?
नाही, ती म्हणणार आता 2000 द्या, 1000 द्या, 1500 द्या, मग आपल्याला ते काय बसू शकत नाही.
हा हा
आणि आपली गाडी म्हणणार यांची गाडी काय लय पळत नाही, कशाला बसावं.
हा हा हा.
मग आपलं ती जाते नामांकितला नामांकित भेटते ती आपल्याला, आपली भेटते ती.
बर बर बर.
म्हणजे आमच्यासारखी काय मैदान बघायला ट्रायल करायला वासरं घेऊन येते ती, काय बैल घेऊन येते ती, ती असते ती ती आमच्या संगच असते ती कायम आपली.
हा हा. हम्म, हम्म, हम्म. बर बर. हम्म, हम्म,
ती आमच्या आमच्या ह्याच्यात स्वरूपमध्ये मोडते ती, तीच ड्रायव्हर आम्हाला भेटते ती.
हम्म, हम्म, हम्म,
लय नामांकित ड्रायव्हर नसते ती आमच्या संग.
हम्म, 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 हम्म. आता सुट्टीला कोण कोण असतंय, काय कसं?
सुट्टीला ही पोरगा असतो आमचा,
हम्म, हम्म.
थोरला मुलगा आहे.
बर.
आणि दुसरा एक भगवान फरतडे म्हणून आहे, तो बैल सोडतो आपला टायगर वरल्या भागात कायम तो सोडतो.
हा हा.
नाहीतर मग आधी मध्ये आपली गावातली एक दोघ जण असते ती बी येते
हम्म.
जवळ असल्या.
आता नाना, तुम्ही तुमच्या पोराला पण ह्याच नादात उतरवलंय, काय म्हणजे कसं काय असा विषय?
<laughs> ते आता कसं आहे, एकट्याचा विषयच नाही ना ही.
हा हा
बैल आला की सगळी आली.
हा हा
मग आता नाद म्हणलं का सगळ्यांना करावं लागतं, कारण मग शेवटी आता बाहेरल्यासनी जर रोज बोलवायचं म्हणलं तर मग त्यांना ही वाटतं ना जरा आपलं रोजच ही बोलवतोय.
हा हा हा. बरोबर.
घरचेच दोघं तिघ जण आम्ही असतो आपलं.
हा हा हा.
आणि बाहेरचे एक दोघं तिघ जण झाली की गाडी आपली पळून निघती सरळ.
हम्म. बरोबर.
असा विषय.
आता किती दिवसातनं बाहेर काढताय?
आठवड्यातनं 2 वेळा एक वेळा बैल जातो आपला, बाकीची 8-10 दिवसातनं पळवतो बैल. तेवढा 2 वेळा जातो. त्याला काय 2 वेळा जरी पळवला तर त्याला काय आळूस येत नाही. त्याचा स्टॅमिना चांगला आहे तसं पळायचा.
आता कसं असतंय,
दोन फेर पळालं तरी बी त्याला काय होत नाही, आणि आज पळवून दुसऱ्या दिवशी नेला तरी बी त्याला काय अडचण येत नाही. आता वांगीला आम्ही गेलतो आदत मैदानाला, तिथे एक फेरा पळालो, तिथनं नंतर आलो संध्याकाळी घरी आणि जरा दोन दोन पाट्या कुटी घातली, पाणी धावलं आणि लगेच भरला पुसेगावच्या मैदानाला. पुसेगाव मध्ये बी आम्ही तिथे गट काढला. मग शेमीला काय आम्हाला जुळलं नाही एवढं. आपला अंधार पडायला शेवट आम्ही संध्याकाळी 6च्या दरम्यान आमची गाडी निघाली पा शेवटच्या गटासनी. मग शेमीला काय आम्ही थांबलोच नाही जास्त. नको म्हणलं, आपला गट निघाला, सेवागिरीच्या कृपेने निघाला आपला, हावसन गेलतो तिथे. काय आम्हाला म्हणजे असं काय विषय नव्हता आमचा, गाडी पळवाय म्हणून गेलो नव्हतं. बैल बी न्यायची, मैदान बी करून यायचं, सगळं दोन्ही ऍडजस्ट करून आपलं यायचं. तिथं आपला गट निघाला आम्हाला पुसेगाव मध्ये. आम्ही शेमीला काय थांबलो नाही, आलो तिथनं.
आतापर्यंत कुठं कुठं फायनल घेतले, म्हणजे कसे ठळक फायनल जरा सांगा.
फायनल आमचं झालं एक 2-4 ठिकाणी झालं. एक पळसावड्याला, पुन्हा खातोळ मध्ये, आणि पुन्हा बाकी असं काय आता हलक्या पायऱ्यात असल्यामुळे फायनलचा काय विषय येत नाही. गट काढला तर शिमीला कोणतं मारून जातच, त्याचा काय विषय येत नाही.
मग असं जरा बाहेरीतलं ना काय येत नाही तर पैर, म्हणजे पैऱ्यात
पैर भेटतात, पण त्याच्या मग कसं असतं ते म्हणतील की तुमच्या खर्चाने, मग आपली तेवढी ही नाही ना, ताकद नाही. आपण आता नवीनच म्हणजे थोडक्यात परिस्थिती नाही ना आपली तशी. आपलं कोणी बी नादान वासरू असलं की त्याला आपला बैल दिला जायचं, आपलं गट जिथं जाईल तिथं आपला गट तरी हा साऱ्या निघतो. कधी टाकाटाकी होती त्याला काय एवढं नाराज व्हायचं काम नाही. ती बी 1-2 फेऱ्याचं वासरू असतं, पहिल्या दुसऱ्या मैदानाची वासर असते ती, त्यामुळं काय विषय येत नाही. आणि तसं चांगल्यात पळायचं म्हणलं तर मग राहते गाडी, पण खर्च आपल्यानं होत नाही ना तेवढा. त्याला मग आपल्या आपण खर्चानं जायचं, 1-2 टेन टाकली, 1-2 आपण टाकायची, मग असं होतंय. त्याच्यामुळं सहसा आम्ही चांगल्या ह्याच्यात जातच नाही. वासरं शिकवतो चांगली, ती आपली घरनं बिना मैदानाची म्हणलं तरी विकतोय वासरं सगळी आम्ही. रेसल टाकून द्यायची आणि चांगली विकतोय. तीच आपला व्यवसाय चांगला आहे. जास्त हे मोठ्या ह्याच्यात जाणं म्हणजे खर्चाचं काम आहे, त्यात काही परवडणार नाही. गरीबासनी परवडणारच नाही, करणारा नाद आपला असाच करावा.
जास्त म्हणजे मोठ्या ह्याच्यात जाऊनच कुठं आपलं एक दोन एक दोन रेसल टाकून आपलं पळवलं तर चांगलं होईल त्यांचं. शेतकरी म्हणलं का आपलं असंच करावं लागतं.
बरोबर. टायगर बद्दल काय सांगताल?
टायगरची खासियत एकच आहे, आपलं कोणी बी टाकलं त्या गाळ्यात घेऊन वर जाणार कडपतोर, बाहेर वाढायला लागलं जाऊ देत नाही आणि गाडी बांधून कायम आपला पळतो. त्याच्यामुळे त्याचं बरं वाटतं. त्याला पैरं बी असतात भरपूर. मैदानाला गणेश पायरा असतो कायम. त्याला कोण म्हणजे कोणाच नाही कोणाचा फोन येतोच, ना आपल्याला बैल पाहिजे तुमचा, चल दिला आपलं काय कसं कसं तर तुमच्या मनात काय असेल ती करा. मग कोणी 4 देते, कोणी 2 देते, कोणी 1000 देते, असेल तसं शेवटी भरून येऊन 1000-500 भेटलं तरी पोराचा खर्च निघाला तरी देतो. तसे म्हणजे काय एवढं तट नाही कोणाला अजून वायदी गणित आपण लावला वायदी विषय म्हणून तट नाही. मग आपला चहा पाणी म्हणून करतो. बैलाची खासियत चांगली आहे, त्यामुळे काय अडचण येत नाही.
आता बैलाला मागणी आली का? म्हणजे मागणी तर येत असेलच की, पळ बघून हे बघून कितीपर्यंत असं
मागते ती हो नाही कसं अजून तर द्यायची इच्छा नाही आपल्याला.
इच्छा नाही की पण मागणी काहीतरी आली असेलच.
नाही मागते ती तशी, पण आपण किंमत बी सांगितली नाही, द्यायची इच्छा बी नाही असं झालं. नाही त्याचा विषयच नाही विकायचा घेतला अजून. त्या विकायच्या विषय मध्ये नाही ना, विकायचा विषय म्हणलं की मग कमी जास्त होणार, त्याचा काय विषय नाही. मागते ती द्यायचा आहे का बैल चांगला पळतोय द्यायचा आहे का, पण आपण नाही अजून द्यायचा विषयच घेतला नाही त्याचा. त्याची किंमत बी केली नाही अजून आपण. नकोच आहे आपल्याला, जे हाय तोपर्यंत किंमत करायची, ज्या दिवशी द्यायचा त्या दिवशी आपल्याला योग्य वाटेल तेव्हा देऊन टाकायचा, असा विषय.
तुम्हाला आवडलेलं एखादं तुमच्या आठवणीतलं मैदान सांगायचं म्हणजे आता टायगरची एक हे म्हणून की बाबा त्या मैदानात खरंच टायगरने हे केलंय.
हा, आम्हाला आवडलेलं मैदान खातवळचं. कसं झालं माहिती आहे का, ते आमचा एक भाचा आहे इरकरवाडीचा, विशाल विरकर म्हणून आहे, त्याची बैल चांगली आहे ती, ते त्याला बी पायराच भेटत नव्हता. मग असंच संध्याकाळचा 11 11:30 पायरा झाला आमचा. 11:30 पायरा झाल्यावर ना तो म्हणला जाऊया आपण पाहुणं, तुम्हाला काय घ्यायचं असलं तर घ्या, पण बैल मला द्या. मी म्हणलो काय बैल आता एवढा रात्रीचा पायरा झालाय, काय द्यायचा आणि घ्यायचं, आपलं जाऊ मिळून आपलं म्हणलं. मग त्यांना पैर भेटत नव्हतं त्या टायमिंगला. आता त्यांची बैल चांगली पळते ती, त्याचा काय विषय नाही, त्यांची सुरळीत चालली चांगली आता. पण त्या टायमाला पायराच नव्हता त्याला देत कोणी नव्हतं, नवीन असल्यामुळे कोण देत नव्हतं. पण टायगरनं तिथं आपला बैल जास्त उजवीचा फिट, डावीने पळतो, पण एवढा आम्हाला विश्वास नव्हता, आम्ही नवीनच घेतला होता ना. पण डावीनं सुटा गट काढला, शिमी बी सुटा काढला आणि त्यांना पैर नव्हतं, त्यांचं बी बरं झालं, आमचं बी बरं झालं. गाडी राहिली ती समाधान झालं होतं आम्हाला. विशेष झालं म्हणजे त्यांना पायरा नव्हता, देत नव्हती पायरा पण. आणि डावीन बैल त्या दिवशी पळाला, डावीन राहिला, त्यामुळे त्यातली जास्त आठवण राहिली आम्हाला.
स्वभाव कसा आहे टायगर?
स्वभाव त्याला एक आहे, त्याला मारलं जी मारल त्याच्याच मागं लागतो, असा विषय आहे त्याचा. आणि त्याला जसा गोंधळून घेईल तसा ती काम चांगला करतो, जसा चिडवला तसा चिडत राहतो. त्याला हाणल्यालाही चालत नाही, जे हाणल त्याच्यावर डाव धरतो. त्याला झुपताना हे कधी सोडताना मारायचं नसतं, मारलं तर तो बिघाडतो लगेच, असा विषय आहे त्याचा.
व्यायाम कसं कसं आहे, काय काय आहे?
व्यायाम काय नाही, आपली एक महिन्यातनं एक पवनी असती चांगली तलावाजवळ, महिन्यातनं एक पवनी टाकतो आणि बाकी तर मैदानालाच असतो रोज. आठवड्यातनं दोनदा तर मैदानाला जातो आम्ही. कोणीतरी आपलं सांगतं चला म्हणून, कधी आमचं व्याखान टाकून येतो, त्यांचं काय कमी जास्त पैर करायचं झालं तर आमचं व्याखानात फेरा मग पडतो आपला तिथं, असं करतो ऍडजस्ट. म्हणजे आपलं बी काय तरी त्यात झालं पाहिजे ना, नादात नाद आपलं आपलं बी थोडं निघालं पाहिजे खंगळून त्यात म्हणायचं थोडक्यात, <laughs> असं आहे.
बरोबर आहे. आता कसं आहे, तुम्ही 8-15 दिवसातनं बाहेर काढता, पण काय लोक आहेत की ते रोजच मैदानात दिसते, काय सांगता?
नाही नाही, त्याचा नाही उपयोग. रोज नेऊन काय त्याचा उपयोग आहे? रोज नेऊन
म्हणजे कसं काय होतं म्हणजे
रोज कसं आहे माहिती आहे का, त्याचा विषय असा आहे रोजचा, ती वैतागून जाते जित्रा भाऊ, वाहनात जायचं, तिथं बांधून दिवसभर थांबायचं, त्याला हे होत नाही.
काय पडतो? हा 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 हा.
बैलाची खासियत आहे, त्याला गेलं 4 दिवसात तरी काय अडचण येत नाही, पण नवीन ह्याला तरी रोज नेऊन चालत नाही, 15 दिवसातनच गेला पाहिजे खोंड बाहेर पळायला, त्याला पुरा पारा राहिला पाहिजे ना अंगात तर न्यायचा, नाही तर काय उपयोग नाही त्याचा.
हा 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 हम्म, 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 हम्म. हम्म,
रोज नेऊन काय करायचं त्याला?
हम्म,
हे रोज पळवते ती, मग काय अपेक्षा आहे त्या नुसत्या मोकळ्या त्यांच्या.
हम्म,
मोकळ्या अपेक्षामुळं काय उपयोग होत नाही त्याचा.
हम्म.